तळ्याच्या तळपारी कैकई झोपी गेली, कुणी कंडगार आली न पिंड उचलून नेली, पिंड उचलून नेली न पिंड उचलून नेली. कैकईचा पिंड घारीबाईच्या ग हाती, घारीबाईच्या ग हातीन पहिल्या पिंड्याचं मारुती, पहिल्या पिंडाचं मारुतीन पहिल्या पिंडाचं मारुती. शेरभर सोन्याचं माझ्या अंजनीची काकन, देव मारुती ग आहे न पंढरीचा राखन, पंढरीचा ग राखन न पंढरीचा राखन. शेरभर सोन अंजनीचा ग झगा, देव मारुती ग आहे न पंढरीचा ग राजा, पंढरीचा ग राजा न आहे पंढरीचा राजा. अंजनी माता म्हणे मी का धरणीचा केर, आपल्या नजरेन नाही पायला भरतार, नाही पायला भरतार न नाही पाहिला भरतार. अंजनी ग माता तू का ग झाली येडी, पित्याच्या वाचून 9 महिने होतो कुडी, 9 महिने होतो कुडी न 9 महिने होतो कुडी. अंजनी ग माता तुका झाली सग पिसी, तुका झाली ग पिसीन 9 महिने होती कुशी, 9 महिने होती कुशीन 9 महिने होती कुशी. गुरुवार दिस गेला शनिवार दिस आला, देव माझ्या ग मारुतीचा न पायरी खाली जलम झाला, पायरी खाली जलम झाला न पायरी खाली जलम झाला. हात मी जोडीते पानकरणी बायाले, पहिला माझा ग गुंड मारुती रायाले, मारुती ग रायाले न मारुती ग रायाले. मारुती मारुती हाका मारते सार गाव, मारुतीची ग माता न अंजनी ग तिचं नाव, अंजनी तिचं नाव न अंजनी तिचं नाव. मारुतीची सेवा कोण करते उणीत, कोण करते उणीत न पुत्र मागते मनात, मागते मनात न पुत्र मागते मनात. मारुतीची सेवा कोण करते लवयान, कोण करते लवयान न पुत्र मागते पहिल्यान, मागते पहिल्यान न पुत्र मागते पहिल्यान. झाडाऊन उड्या कोण टाकते एकला, अंजनीचा ग पुत्र न देव मारुती देखिला, मारुती देखिला न देव मारुती देखिला. मारुती रायाचा सोन्याचा कंबर कच, लंकेशी जाऊनी गण झेंडा लावी लाग उंच, झेंडा लावी लाग उंच न झेंडा लावी लाग उंच.
मारुती रायाची सोन्याची बाई मांडी, माणिक मोत्यानन भरली ग देव कुंडी, भरली देव कुंडीन भरली देव कुंडी. लाल लाल गुंज मारुतीचे ग डोळे, पूजा करिताना बाईन करता ग घाम गळे, करता घाम गळे न पूजा करता घाम गळे. लाल लाल गुंजा माझ्या मारुतीचे पोट, माझ्या मारुतीचे पोटन पूजा करते बाप लेक, करते बाप लेकन पूजा करते बाप लेक. लाल लाल गुंजा माझ्या मारुतीच्या मांड्या, माझ्या मारुतीच्या मांड्यान पूजा करते देश पांड्या, पूजा करते देश पांड्यान पूजा करते देश पांड्या.